The all India news संपादक जिल्हा बीड. आज गेवराईमध्ये गेवराई नगर परिषदच्या अध्यक्ष सौ गीताताई बाळराजे पवार साहेब यांच्या निवासस्थानी मी आज तिथं पोहोचलेलो आहे. तरी ताईकडे जात आहे मी. नगराध्यक्षपदांचा त्यांचा विजय झालेला आहे. त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत म्हणून मी त्यांच्याकडे जात आहे ताईकडं. नमस्कार मॅडम.
नमस्कार नमस्कार मी गीता बाळराजे पवार. मी भारतीय जनता पार्टीमधून आज माझ्या नगरपालिकेच्या अध्यक्षपदासाठी माझी जनतेने निवड केलेली आहे आणि हे श्रेय पूर्ण पाहायला गेलं तर ह्या जनतेचं आहे आणि माझ्या कुटुंबाने आतापर्यंत जे काही एवढी समाजसेवा केलेली आहे त्याचं हे मिळालेलं फळ आहे आम्हाला.
अच्छा, आपण जी काय गेल्या वर्षी म्हणजे साडेतीनशे महिलांसाठी बचत गट राबवला आहे, त्याच्यामध्ये पुन्हा आता नवीन काय राब इन्व्हॉल्वमेंट आहे?
हो हो माझी इच्छा आहे किंवा माझा मानस असा आहे की येणाऱ्या काळामध्ये बचत गटातल्या ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी उद्योग व्यवसाय, छोटे कुटीर उद्योग जे असतात आणि जे स्थानिक जे जे महिला आहेत त्यांना ज्या काही उत्पादन करून देता येईल जितकं जास्तीत जास्त तितका मी प्रयत्न करणार आहे. आणि निश्चितपणे मला विश्वास आहे की माननीय आपल्या राज्याच्या मंत्री पंकजाताई मुंडे ह्या पण आपल्याला सहकार्य करणार आहेत. आणि हे पूर्ण श्रेय जर द्यायचं असेल ह्या आताचा नगरपालिकेच्या निवडणुकीचा, नगरसेवक पदाचे असो किंवा नगराध्यक्ष, तर हे माझ्या पूर्ण कुटुंबाला आणि माननीय माजी मंत्री आपल्या गेवराई मतदारसंघाचे सर्वांचे आपले मोठे बंधू आपले बदामाबा पंडित यांना मी सगळ्यांचे आभार मानते.
अच्छा, आपण आता गेवराई नगर परिषदच्या माध्यमातून तुम्ही जे काय प्रचार दौरा केला याच्यासाठी जनतेचं प्रेम काय आहे?
खूप आता मतदानातूनच दिसलं प्रेम काय आहे ते मतदानातूनच कळत असतं.
हो.